sambhajinagarमध्ये उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. sambhajinagarमध्ये मोदींच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सभा परिसराला छावणीचं स्वरूप देण्यात आलंय. मोदींच्या या सभेसाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. दरम्यान मोदींच्या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
उद्या छत्रपती sambhajinagarमध्ये देशाचे पंतप्रधान narendra modi यांची जाहीर सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आता उद्या थेट narendra modiच हे sambhajinagarमध्ये प्रचार घेणार आहे आणि ते यासाठी एक जय्यत तयारी ही छत्रपती sambhajinagarमध्ये सुरू झालेली आहे. असा भव्य दिव्य हा मंच उभारण्यात आलेला आहे आणि पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा आपल्याला बॅरिगेटेड बनवलेला पाहायला मिळतो आणि याच बॅरिगेटिंगमध्ये साध्या वेशामध्ये पोलीस यंत्रणा या ठिकाणी तैनात राहणार आहे. त्याचबरोबर ती लोखंडाची जाळी देखील बसवण्यात आलेली आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व तयारी पूर्ण झाल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर उद्या होणाऱ्या सभेसाठी या ठिकाणी येणारा जो Jalna रोड आहे त्यातले काही रस्ते हे वळवण्यात आलेले आहे. त्यामुळे सकाळी या परिसरातून कोणी येऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. जय्यत अशी तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. 50,000 ते 1 लाख लोक या सभेला उपस्थित राहतील असा दावा या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. आणि आपण पाहतो की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. सर्व पोलिसांना या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. एक रंगीत तालीम एक प्रकारची या ठिकाणी केली जात आहे. उद्या जेव्हा पंतप्रधान या ठिकाणी येतील तेव्हा कशा पद्धतीने आपल्याला हा सर्व बंदोबस्त पार पाडायचा याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकारी हे पोलीस कर्मचाऱ्यांना देत आहे. विविध पथकं यामध्ये तैनात करणार आहे. क्राईम ब्रांच असेल, स्पेशल ब्रांच असेल, SPG असेल किंवा विशेष शाखा असेल, हे सर्व या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. एक प्रकारे sambhajinagarचं अख्खं पोलीस प्रशासनच या सभेच्या कामाला लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे आणि सध्या प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. आणि उद्याच्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान narendra modi हे कुणावर निशाणा साधणार आहे, ते काय बोलणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati sambhajinagar.